आताची सर्वात मोठी बातमी भंडाऱ्यातून पुढे येते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये नाना पटोले यांच्या गाडीचा मागचा भाग जो आहे तो चकणाचूर झालेला आहे. नाना पटोले यांच्या गाडीला ट्रकनं जी मागनं धडक दिली आहे त्यामुळे नाना पटोले यांच्या गाडीचा जो आहे तो भीषण अपघात झालेला आहे. नाना पटोले हे काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करून सुकळी ह्या गावी जात असताना भिलेवाडा ह्या गावाच्या जवळ त्यांच्या गाडीला भीषण अपघात झालेला आहे आणि पोलिसांकडून जी प्राथमिक माहिती मिळते त्या माहितीनुसार ट्रक चालकाचं जे गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं त्यानं नाना पटोले यांच्या ताफ्यामध्ये हा ट्रक घुसला आणि त्यामुळे नाना पटोले यांच्या गाडीला अपघात झाल्याची पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली आहे. परंतु नाना पटोले हे काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत आणि राज्यामध्ये जो सध्या प्रचार सुरू आहे, एकमेकांवरती आरोप दोषारोप होत आहेत आणि यावेळी यांच्या गाडीला असा अपघात होतो, त्यामुळे नाना पटोले यांच्या गाडीला भीषण अपघात झाल्यामुळे या अपघाताची सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. परंतु आपण बघतोय की नाना पटोले हे काल रात्री मंगळवारी काल मध्यरात्री त्या ठिकाणाहून प्रचार करून निघाले होते आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत प्रशांत पडोळे यांचा प्रचार करून ते परतत होते आणि अशावेळी त्यांच्यासोबत जो ताफा होता त्या ताफ्यामध्ये हा ट्रक घुसल्यानं मोठा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि या अपघातामधून नाना पटोले थोडक्यात बचावलेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष येरवडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी 9 एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. 9 एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.